नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
टिटवाळा गणपती मंदिर रोडवर रिक्षा चालकाने ठोकले स्कूटी चालविणाऱ्या महिलेला. महिलेचे दोन दात पडले तर ओठांना चार टाके. टिटवाळा गणपती मंदिर रस्त्यावरून आपल्या रेजन्सी बिल्डिंग नंबर 32 येथे स्कूटीवरून जात असलेल्या स्वप्नाली चव्हाण व त्यांची नातेवाईक मुलगी कावेरी आहेर या रात्री 9:30 वाजण्याच्या दरम्यान जात असताना गायत्रीधाम येथील सेक्टर 1 समोर अज्ञात रिक्षा चालकाने चव्हाण यांच्या स्कूटीला धडक दिली. जोरदार बसलेल्या या धडकेने चव्हाण या खाली पडून तोंड व नाक घासत पुढे फरफटत गेल्या. त्यात त्यांचे पुढील दोन दात पडले तर ओठ फाटला, तर त्यांच्यासोबत असलेल्या कावेरी आहेर या मुलीस हाताला व गुडघ्याला किरकोळ दुखापत झाली. सदर अपघात झाल्यावर रिक्षाचालक पळून गेला. चव्हाण यांना स्थानिक परिसरातील एका महिलेने दुसऱ्या रिक्षा चालकाच्या मदतीने श्री महागणपती इस्पितळात दवा उपचारासाठी नेण्यात आले. स्वप्नाली चव्हाण यांचे पुढील दोन दात तसेच होठ फाटल्यामुळे खूपच रक्तस्राव झाला होता. डॉक्टरांनी ओठावर चार टाके घातले. त्यामुळे रिक्षा चालकांची अरेरावी, बेशिस्त वाहन चालवणे, लायसन, बॅज, युनिफॉर्म न घालणे, ओव्हरसीट भरणे इत्यादी प्रकारच्या घटना वाढत असून नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.